आता आपण सासवड रोडला आहे, ST stand रोडवरती, त्या पुन्हा हायवेवर. तर आपण त्या रोडवरच्या लोकांची आपण आता प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. बाबा, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल पुरंदरचा आमदार?
आता सध्या परिस्थिती अशी की सगळ्यांची सगळ्या बाजूनी सगळ्यांनी ताकद लावलेली आहे, पण शेवटी जनता हुशार आहे. जनता काम बघून मतदान करेल. ज्याचं काम तो आमदार. त्याचे जनता हुशार आहे, जनता ठरवून टाकेल.
आता तीन उमेदवार चुरशीचे आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, नेमकं कोण आमदार होईल?
आता कामाच्या हिशोबाने पाहिलं तर सध्याच्या आमदारांचं काम बऱ्यापैकी छान आहे. त्यामुळं आम्हाला तर असं वाटतंय की संजय चंदू काका जगताप हे आमदार होतील.
धन्यवाद. आता आपण पुरंदरच्या नागरिकाशी बोलत आहोत. बाबा, व्यवसाय काय आपला? असं कोण वाटतं तुम्हाला पुरंदर करता निवडून येईल?
पुरंदरचं राजकारण गेले 40 वर्ष कोण करतंय? बारामतीचे पवार साहेब, बरोबर ना? पवार साहेबांच्या ज्याच्या डोक्यावर हात तो माणूस आमदार, असं आम्हाला वाटतं. मग पवार साहेबांच्या कोणाच्या बी डोक्यावर असू द्या, मग येवन आमदार साहेबांच्या असू द्या, येवन झेंडे साहेबांच्या, पण पवार साहेबांनी सांगितलं ना किंवा आमदार तोच आमदार आहे.
आता शिवतारे उभा आहे, संभाजीराव झेंडे उभे आहेत.
कुणाचं नाव नाही घ्यायचं. जे आम्हाला वाटण्यापेक्षा सासवड नगरीच्या सगळ्या इतिहास आमदार साहेबांचं चांगलं आहे, आमदार साहेबांनी कामं केलेली आहेत काय, त्याच्यामुळे पवार साहेब ज्याच्या डोक्यावर हात ठेवतील तो माणूस आमदार होईल.
तुम्हाला काय वाटतं?
आता बाकीचं तुम्ही बघा. हा, बरोबर बोलला ना बाई.
एक.
पवार साहेब ज्याच्या डोक्यावर हात ठेवतील.
हा आहे.